असे हिरवेगार वाटाणे जर आपल्याला वर्षभरासाठी मिळाले तर ते सुद्धा याला न उकडता, साखर टाकून उकडायचं नाही ना याला कुठलंच प्रिझर्वेटिव्ह वापरायचं नाही. आणतानाच मटारच्या शेंगा परिपक्व झालेल्याच आणायच्या, म्हणजे त्यातला दाणा कसा टपोरा असला पाहिजे. छान महागातल्या दाणा आणायच्या, कारण स्वस्तात मिळालं ना तर आपण मग ते आणतो, पण मग त्यामध्ये ना बरेचसे दाणे असे किडके असतात किंवा मग बारीक असतात, हो ना. तर त्यासाठी ना आणतानाच थोडंसं व्यवस्थित पाहूनच शेंगा आणायच्या आणि त्याचे दाणे काढतानाच वेगवेगळे काढायचे. बघा असं काही बारीक दाणे येतं किंवा मग खराब दाणा असतो, तो आपण दाणे जेव्हा काढतो ना शेंगांचे तेव्हाच वेगळा करायचा. मी इथे पाच किलो शेंगा आणल्या होत्या आणि त्याचे दाणे काढून घेतले. आता दाणे काढल्यानंतर त्यातले जे बारीक दाणे असतात ना ते असे साईडला काढायचे. मी आणल्या शेंगा त्यावेळेसच चांगल्या पाहून आणल्या होत्या, त्यामुळे याच्यामध्ये जास्त बारीक दाणे निघाले नाही. छान असे टपोरे दाणे आहेत, छान परिपक्व झाल्या होत्या शेंगा, छान भरलेल्या होत्या, त्यामुळे कमी दाणे निघाले. पण तुम्हाला जर अशा शेंगा नाही मिळाल्या, दाणे थोडे जास्त निघाले, तर हे दाणेसुद्धा फेकायचे नाहीत. दोन तीन दिवसात हे वापरून घ्यायचे, मग याला Store करायचं नाही आणि याच्यासोबत तर अजिबात नाही, कारण याच्यामुळे काय होते आपल्या दाणे हे खराब होऊ शकतात. म्हणून याला वेगळंच ठेवायचं आणि लवकर वापरून घ्यायचं. आता आपण याला Store कसं करायचं ते पाहतोय. दाणे काढल्यानंतर आपण याचं असं वेगवेगळं केलं, अशा एखाद्या टोपलीमध्ये हे दाणे ठेवायचे. दाणे काढल्यानंतर चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका आणि ते ओले वगैरे करायचं नाही आहे, आपल्याला उकडायचं नाही आहे, काहीच करायचं नाही. दाणे काढायचे सरळ आणि असे अशा या टोपलीमध्ये किंवा अशी प्लॅस्टिकची टोपली येते त्याला अशी जाळी असते बघा, म्हणजे याने काय होते दाण्यांना हवा लागते आणि ते दाणे सुकतात. आता तुमच्याकडे अशा टोपल्या नाही आहेत तर काय करायचं, सरळ कॉटनच्या कपड्यावरती हे पंख्याखाली दोन ते तीन तासासाठी थोडंसं सोकून घ्यायचं, जेणेकरून काय होते त्याच्यामधले असलं नसलं मॉइश्चर निघून जातं. आता हे प्रिझर्व कसं करायचं, तर असं झिपलॉकच्या बॅग येतात, त्याच्यामध्ये तुम्ही प्रिझर्व करू शकता. आता काय होते, अशी जर अर्धा किलोची बॅग घेतली तर मग आपण नेहमी नेहमी जर ती उघडली ना तर ते दाणे खराब होऊ शकतात. म्हणून अशा छोट्या छोट्या बॅगा ना अशा आरामात मिळतात बघा, झिपलॉकची बॅग अगदी छोट्या छोट्या, म्हणजे आपल्याला एका भाजीसाठी किंवा एका वेळेस जेवढे दाणे लागतील ना तेवढेच दाणे आपण एका बॅगमध्ये Store करू शकतो आणि एका वेळेस ती बॅग काढली की मग बाकीच्या दाण्यांना हात लावायची गरज नाही, हो की नाही. आणि Store करताना संपूर्ण याच्यामधली हवा दाबून दाबून काढायची, दाण्याला हवेचा संपर्क नको, याच्यामध्ये हवा राहता कामा नये. आणि दाणे प्रिझर्व करताना ह्या ज्या पिशव्या आपण वापरतोय, आपले हात, जे भांडे आपण वापरतोय ना ते अगदी कोरडे आणि क्लीन असायला हवेत.
म्हणजे दाणे अगदी वर्षभरासाठी जरी तुम्ही प्रिझर्व केले ना तर आरामात राहतील. अशी मोठ्या बॅगमध्ये जर केलं ना तरीही चालतं. पण काय होते, आपल्याला जर फॅमिली छोटी आहे आणि मग थोड्याशाच दाण्यांची गरज असते, मग आपण नेहमी नेहमी ती बॅग फ्रीजरमधून काढतो, त्यातले दाणे काढतो, मग बाहेरची हवा त्याच्यामध्ये जाते, त्याने सुद्धा दाणे खराब होऊ शकतात. मग काय करायचं, आता झिपलॉकच्या बॅग नाही आहे, तसे प्लॅस्टिकचे डब्बे असतात ना त्याच्यामध्ये ठेवायचे. आता प्लॅस्टिकचे डब्बे पण नाही आहेत, झिपलॉकच्या बॅग पण नाही आहेत, ह्या अशा पॉलिथिन तर असतातच, हो की नाही. घेताना स्वच्छ पॉलिथिन घ्यायची, उन्हात एकदा वाळवून घ्यायची. जर कुठली भाजीची वगैरे असेल तर डायरेक्ट त्याच्यामध्ये दाणे प्रिझर्व करायचे नाहीत, ती थोडीशी धुवून घ्यायची, स्वच्छ उन्हात कडकडीत वाळून घ्यायची आणि नंतर दाणे याच्यामध्ये भरायचे, म्हणजे दाणे खराब व्हायचा चान्सच नाही. आणि बघू शकता ज्या पद्धतीने मी याच्यातून हवा काढून घेत आहे ना, बघू शकता असं संपूर्ण हवा काढून याची अशी पक्की गाठ बांधायची. न उकडता न वाफवता हे दाणे तुम्ही वर्षभरासाठी Store करू शकता. matar कसं आता सीझन चालू आहे म्हणून स्वस्तात मिळतं, लगेच महाग होतं, तेव्हा आपलं प्रिझर्व केलेले मटारचे दाणे अगदी आरामात आपण वापरू शकतो वर्षभरासाठी. न वाफवता न उकडता मटारचे दाणे Store करण्याची ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडली असेल. सांगितलेल्या संपूर्ण टिप्स तुम्ही लक्षात घ्या. शेंगा आणतानाच पाहून आणा, छान परिपक्व झालेल्या शेंगा घ्या, थोड्याशा महागात गेल्या तरी चालतील, पण ह्या वर्षभरासाठी आपण साठवून ठेवणार आहे. सोबतच दाणे काढल्यानंतर ते हवेशीर ठेवा, एखाद्या प्लॅस्टिकच्या टोपलीमध्ये किंवा मी दाखवले तशा टोपल्यामध्ये ठेवा, म्हणजे त्याला हवा लागेल आणि ते थोडे सोकून घ्या, नंतरच ते प्रिझर्व करा. बारीक दाणा असतो, कोवळा दाणा असतो, तो याच्यामध्ये प्रिझर्व करायचा नाही, ते साईडला ठेवायचं आणि एक दोन दिवसात वापरून घ्यायचे. जसं सांगितलंय मी, छोट्या छोट्या कॅरीबॅगसुद्धा तुम्ही त्या बनवू शकता, झिपलॉकच्या असोत किंवा छोटे डबे असतील तर ते सुद्धा वापरू शकता. पण मग फ्रीझरमध्ये थोडी गर्दी होते, त्यामुळे अशा पॉलिथिन कशा आरामात फ्रीझरमध्ये बसतात. झिपलॉकची बॅग नाही आहे तर अशा पॉलिथिनमध्ये सुद्धा तुम्ही हे नक्कीच फ्रीझर करू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला मटारचे दाणे Store करण्याची आयडिया आवडली असेल तर लाईक करा, सोबतच चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मटारचे दाणे Store करता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.